बसून पण आपल्याला वेट लॉस करता येतं. बसून एक्झरसाईजमध्ये दोन्ही पायात अंतर जास्त घ्यायचं आहे. दोन्ही हातवरती 1-1 किलोचे हे डंबल्स आहेत. उजव्या बाजूला 10 काउंटिंग घ्यायचं आहे, डाव्या बाजूला 10 काउंटिंग. डंबल्स असल्यामुळे मी 10च काउंटिंग घेते. आता same opposite 10 counting. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. श्वास भरून घ्या. यामध्ये होल्डिंग. 1 2 3 4 5. रिलॅक्स. श्वास भरून घ्यायचा आहे, सावकाश रिलॅक्स करा, कारण 2 kg weight घेऊन तुम्ही ह्या एक्सरसाइज करताय. अल्टरनेट चेंज 1 2. आता याने पण पहा, नी स्ट्रेट असल्यामुळं खालून थाईचे इंचेस प्रॉपर कमी होतात, फॅट पूर्ण बर्न होतात शरीरावरचे. 6 7 8 9 10 11 12 13 14 15. रिलॅक्स. श्वास भरून घ्या. दोन्ही पायांमध्ये आता 1 फुटा इतकं अंतर, cross touching. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. रिलॅक्स. आणि ह्या एक्सरसाइज तुम्ही करत असताना तुम्हाला बोर होऊ नये म्हणून आपण म्युझिक लावून ह्या एक्सरसाइज करू शकता. होल्डिंग. उजव्या हाताने डाव्या पंजाला पकडण्याचा प्रयत्न करा किंवा डाव्या हाताने उजव्या पंजाला पकडण्याचा प्रयत्न करा किंवा डंबल्स त्यावरती ठेवून तुम्ही होल्डिंग घेऊ शकता. मागचा हात आदर ठेवा. मसल्स हँडचे स्ट्रॉंग होतात याने. येस. हां, ज्यांना हाताचे प्रॉब्लेम्स आहेत त्यांनी ज्या हाताचा प्रॉब्लेम आहे त्या हातामध्ये डंबल्स पकडायचं नाही आहे, एकाच हातामध्ये डंबल्स पकडून पण तुम्ही एक्सरसाइज करू शकता. सेम अपोजिटची पण होल्डिंग झाली. रिलॅक्स. श्वास भरून घ्या. हां, तुझ्या एक्झाम असेल तर तोही नको पकडू बाळा. येस, एका हातातच पकड. 1, एक एक पाय वरती उचला. 2 3 4 5 6 7 8 9 10 11. रिलॅक्स. थकवा येत असेल तर रेस्ट घ्या, काही प्रॉब्लेम नाही. थांबून थांबून एक्सरसाइज केलं तरीही चालेल.
Same opposite. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Relax. श्वास भरून घ्या. आता यानंतर पाठीवरती झोपून घ्या. येस. दोन्ही हातामध्ये डंबल्स पकडा. नॉर्मल स्टुडंट असाल तर डंबल्स पकडू शकता. जर शोल्डर पेन, हाताचे पेन असेल तर नाही पकडू शकणार. सायकलिंग घ्या. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Relax. Rest घ्या. यानंतर तुम्हाला सेम अपोजिट पाय खालून वरती घ्यायचा आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Relax. यानंतर दोन्ही पायाचे एक्झरसाईज एक साथ घ्या. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Relax. यानंतर same opposite, same opposite. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Relax. Relax. श्वास भरून घ्या. यानंतर दोन्ही हात वरती फुल स्ट्रेच करायचा आहे. एल्बो स्ट्रेट ठेवायचा आहे. जर शोल्डर पेन असेल तरच अप्पर बॉडी उचलू नका. नॉर्मल स्टुडंट असाल तर उचला. उजवा पाय उचलायचा आहे. दोन्ही हात उजव्या बाजूला ठेवायचा आहे. अप्पर बॉडी कंपल्सरी, कारण या एक्झरसाईजने अप्पर बेली फॅट आणि लोअर बेली फॅट फास्ट लवकर कमी होतं. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Holding घ्या. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Relax.
श्वास भरून घ्यायचा आहे. प्रत्येक एक्सरसाइजमध्ये श्वास भरायचा म्हणजे स्टॅमिना टिकून राहतो, स्टॅमिना टिकतो. चला, दोन्ही हात तसेच ठेवा वरती. एकदा डावा, हां, same opposite. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Holding. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Relax. श्वास भरून घ्या. यानंतर अल्टरनेट चेंज. दोन्ही हात वरती घ्या, एकदा डावा पाय एकदा उजवा पाय. 1, पण पाय फोल्ड करायचा आता ह्यावेळेस. 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. श्वास भरून घ्या. Relax. Very good. Holding. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Same opposite. 1 घ्या, same opposite. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Relax. श्वास भरून घ्या. दोन्ही हात वरती, हिपला वरती उचलायचं आहे. जेव्हा हिप खाली मॅटला टच होते तेव्हा दोन्ही हात डोक्याच्या वरती, जेव्हा हिप उचलतात तेव्हा दोन्ही हात अँकल टच पाहिजे, म्हणजेच घोट्यांना स्पर्श केले पाहिजे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14. Holding. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Relax.
यानंतर द्रोणासनमध्ये थांबायचं आहे. होल्डिंग आहे, काउंटिंग 10. थोडीशी पायांची साईज खाली घ्या, आणखीन थोडीशी खाली घ्या. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स. श्वास भरून घ्या. रिलॅक्स. यानंतर दोन्ही हात डोक्याच्या वरती पूर्ण उठायचं आहे, पंजांना स्पर्श. येस, सावकाश उठा, कारण 2 kg weight तुमच्या हातामध्ये आहे, त्यामुळे एकदम स्लोली सावकाश काउंटिंग घेऊ आपण. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. होल्डिंग. रिलॅक्स. पोटावरती झोपून घ्या. यानंतर येस, प्रॉपर घ्या आणि यानंतर दोन्ही हात चेस्टच्या बाजूला ठेवायचा आहे, अद्दर उचलायचा आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. होल्डिंग. 1 2 3 4 5 6 7 8 10. यानंतर दोन्ही हात सरळ स्ट्रेट पूर्ण बॉडीला वरती उचलायचं आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Holding. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स. श्वास पूर्ण भरून घ्या. रिलॅक्स. या एक्झरसाईजच्या नंतर तुम्हाला स्विमिंग करायचं आहे. स्विमिंगची काउंटिंग 20 आहे. या एक्झरसाईजचे तुम्हाला 10 फायदे होतात. छातीचा भाग कमी होतो, शोल्डरचा भाग कमी होतो, पोटाचा घेर कमी होतो, मांड्या कमी होतात, थाईज कमी होतात. त्यासाठी पूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला याचे बेनिफिट शेवटी कळणार आहेत. तुम्हाला 8 दिवसामध्येच रिझल्ट येईल. पूर्ण व्हिडिओची प्रॅक्टिस करायची आहे. डेली तुम्ही 2 टाईम केलं तरीही चालेल. आता विंटर आहे. तुमच्या मैत्रिणींना, तुम्हाला आवडलं तर तुमच्या मैत्रिणींना लिंक शेअर करा आणि डेली प्रॅक्टिस करा. डंबल्स नसेल तर पाणी बॉटल घेऊन तुम्ही करू शकता.